परशुराम आर्थिक विकास महामंडळानंतर सोनार समाजासाठी नरहरी आर्थिक विकास महामंडळ मंजूर. सोनार समाज बांधवांचा जालन्यात फटाके फोडून जल्लोष साजरा. ब्राह्मण समाजाच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळनंतर सोनार समाजासाठी नरहरी आर्थिक विकास महामंडळ मंजूर झाल्याचं जालन्यात आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान सोनार समाज बांधवांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय. सोनार समाजाच्या आर्थिक विकासासाठी 2015पासून सोनार समाजाला नरहरी आर्थिक विकास महामंडळ मंजूर व्हावे अशी मागणी सोनार समाज आज सोनार समाजासाठी राज्य सरकारने मंत्रिमंडळात बैठकीत सोनार समाजासाठी नरहरी आर्थिक विकास महामंडळ घोषित केलंय. त्यानंतर जालन्याच्या सोनार समाज बांधवांनी फटाके वाजवून एकमेकांना पेढे भडवत जल्लोष साजरा केला.
नरहरी आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाले महायुती सरकारने.
2015पासून सरकारकडे सोनार समाज विकासासाठी आमचे संत नरहरी महाराज आर्थिक महामंडळाच्या मागणी एक मागणी होती आणि त्या मागणीचा रेटा आम्ही सतत लावून ठेवला होता, कारण सोनार समाज हा सर्व आर्थिक बाजूने सक्षम व्हावा यासाठी आम्ही सरकारकडे हा रेटा लावून ठेवला होता आणि आज सरकारने आम्हाला संत नरहरी महाराज आर्थिक महामंडळ दिलं, त्याबद्दल सरकारचे आम्ही मनापासून सोनार समाज, सर्व समस्त सोनार समाज आणि ऑल इंडिया सोनार फेडरेशन सर्वांचा आभार मानतो.
किती वर्षापासून ही मागणी केली होती तुम्ही? आज ते मागणी
2015पासून ही मागणी केलेली होती. ऑल इंडिया सोनारसोबतच आणखी काही जे संस्था मंडळ होते ती देखील या गोष्टी मागणी करत होती, पण विशेष करून ऑल इंडिया सोनार फेडरेशन खास करून या मागणीचा रेटा लावला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून आज हे महामंडळाचे पत्र.
आज काय करण्यात आलं तुमच्या संघटनेच्या वतीने? आज काय करण्यात आलं समाजाच्या वतीने?
कार्यक्रम काय करण्यात आले? आज समाजाच्या वतीनं की जागोजागी आनंदोत्सव साजरा करण्यात लावला. त्या सोनार समाजामध्ये एक आनंदाची लहर पसरलेली आहे. सरकारचे धन्यवाद व्यक्त करत आहोत. त्याकरून विशेष करून आमचे अतुल सावे असतील, चैनसुख संचेती असतील, रावसाहेब दानवे असतील, या सगळ्या लोकांनी त्या गोष्टीला सपोर्ट केला आणि आज ती फाईल मंजूर झाली. त्यामुळं सोनार समाजामध्ये एक आनंद, आज विजयादशमी आहे सोनार समाजात.
ही मागणी करताना काही धरणे आंदोलन, मोर्चे, उपोषण काही झाले का तुम्ही ही मागणी करताना?
उपोषण नाही झाले, परंतु आंदोलनं केले सरकारच्या मागणीचा रेटा मागण्यासाठी आणि सतत पाठपुरावा केला.
का ना आपलं?
माझं नाव Mohan Hiwarkar, all India Sonar federation अध्यक्ष.
आज जे आम्हाला नरहरी महाराज महामंडळ स्थापन जे याची घोषणा जी झाली, त्यामुळे आमच्या सोनार जे गरीब वर्ग होता, 18 पोट शाखा आहे आमच्या, आणि ते पोट शाखेमध्ये जे गरीब वर्ग आहे त्यांच्यासाठी काहीतरी म्हणजे कामासाठी निधी वगैरे उपलब्ध होईल आणि ज्या खालच्या स्तरातील जे लोक एकदम गरीब लोक त्यांच्यासाठी काही तर काही आम्ही ह्या माध्यमातून सरकारला मागणी केली होती की बाबा आम्हाला आर्थिक विकास महामंडळ द्या आणि ह्याच्यात आमच्या 18 पोट शाखा आहे, त्यांनी सर्वांनी मागणी केली. मोहन सेठनी जर ऑल इंडिया फेडरेशनतर्फे 2015पासून मागणी केली होती, पण आता होतकरू आणि नवीन कारागीर तयार होतील, ज्या करून दुसऱ्या समाजाचे जे लोक आमच्या समाजामध्ये घुसले होते आणि जे त्याच्यामुळे आमच्या सोनार समाजावर बिकट परिस्थिती आली होती, त्यामुळे आम्हाला याच्यामुळे चालना पुन्हा भेटणार आहे. आम्ही शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांचं खूप खूप सरकारचं अभिनंदन करतो. ज्या ज्या समाजाच्या लोकांनी पुढाकार घेऊन या मागणीसाठी केलं त्यांचंही अभिनंदन. प्रत्येक आमदार ज्यांनी आमच्यासाठी आम्हाला मदत केली त्यांचंही आम्ही खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढं काहीतरी सोनार समाजासाठी चांगलं काहीतरी घडेल ही आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का ना आपलं?
महेश दुसाने.